Hello everybody, good morning. आज कार्तिक पौर्णिमा आहे. ॲक्च्युली महाराष्ट्रात मला अजून म्हणजे मला काही कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व कोणी सांगितलं नव्हतं, पण इथं बऱ्यापैकी महत्त्व आहे हैदराबादमध्ये. आणि आज त्यानिमित्ताने मी साईटवर एक छोटी पूजा ठेवली आहे, कारण एक दुसरी नवीन साईट आता चालू करायची आहे, तर त्याचे ऑफिस आहे आज उद्घाटन करून मग त्याची पूजा करायची आहे. तर त्यासाठी मी आज रेडी होऊन चाललो आहे. माझा डाएट आहे तो सोनालीच्या सांगण्यामुळे चालू झाला आणि माझं वजन जसं जसं कमी होत आहे, I am giving thanks to my wife. असं माझं रेग्युलर शेड्यूल आहे. देवाला पण मी धन्यवाद करतो, स्वामी समर्थांना. माझा रोजचा तसंच हे आहे की माझं प्रकृती चांगली राहू द्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता मी कालपासून योगा पण चालू केला आहे सोनालीच्या सांगण्यावर आणि त्या योगा केल्यामुळे थोडंसं फ्रेश फिलिंग येत आहे. तर सर्वांना कार्तिक पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि good day.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी जस्ट आत्ता माझा योगा क्लास फिनिश करून आले आणि बेस्ट पार्ट म्हणजे आजपासून मी प्रशांतजींना देखील योगा क्लास जॉईन केला, कारण की मला खूप आवडलं. मी म्हटलं ना, खूप प्रोफेशनल वाटते आहे ती शिकवणारी मुलगी वेदा, लेडी I mean, तिचं लग्न वगैरे झालं आहे, पण लहान असणार आहे डेफिनेटली माझ्यापेक्षा. तर खूपच छान शिकवते, मला खूप आवडलं. मग मी प्रशांतजींना सांगितलं की जा तुम्ही, तर आज ते गेले होते, तर त्यांनाही आवडलं. मग मी आत्ता त्या मुलीला सांगितलं, त्या जे इन्स्ट्रक्टर आहे तिला आत्ता मी त्यांच्याबद्दल सगळी माहिती दिली की ते हार्ट पेशंट आहे. तसं मी त्यांचं आज रजिस्ट्रेशन फॉर्म फिल करेल ॲडमिशनचा, तेव्हा त्यात तर सगळ्या डिटेल भरेलच, पण मी पर्सनली पण सांगून दिलं नाही का, रिस्क नको व, कारण की प्रशांतजी आपले हार्ट पेशंट आहे आणि ते 6 ते 7ची बॅचला जाणार आणि मी 8:30 ते 9:30च्या. तर मला खूप छान वाटलं की आज प्रशांतजींनी जॉईन केलं आणि छान वाटतं सकाळी सकाळी योगा करून. 25 एक आमचे सूर्यनमस्कार होतात आणि इव्हन ती लगेच 2 दिवसात बिचारी म्हणत होती की सूर्यनमस्कार केल्यानंतर चेहरा ग्लो करतो, तर तुमचा चेहरा ग्लो करायला लागला. म्हटलं thank you, चला. आणि आमची सोसायटीमध्ये तर खूप सगळी ग्रीनरी. आज तर सकाळी सकाळी ना थोडंसं असं पाऊस पण पडत होता, नाही तर ती ग्रासवर घेते, पण मग पाऊस पडत असल्यामुळे MP theatre आहे इथं, तर तिथे झालं आमचं योगा सेशन. मी इथे बसले जरा 5 मिनटं रिलॅक्स होऊ म्हटलं, तुमच्याशी बोलू, दिवसाची सुरुवात करू आणि मग घराकडे जाऊ. तर चला आता जाते मी घरी. अरे हो, बेस्ट पार्ट तर तुम्हाला सांगायचाच राहिला. आता माझा आज थर्ड डे होता योगाचा, पण मी काही आता असं काही स्वतःहून थोडी आपण आपली पर्सनल इन्फॉर्मेशन देणार की मी हे केलं ते केलं, पण प्रशांतजी मात्र सगळं सांगून मोकळे. मी म्हटलं क्लास झाल्यानंतर तिच्याशी थोडं बोलू, तिला सांगू की बुवा ते असे असे पेशंट आहे, त्यांना असा असा त्रास आहे, म्हणून मी तिच्याशी बोलण्यासाठी थांबले होते. तर प्रशांतजी माझ्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तिला दिली की मी कुठले कुठले टायटल विन केले, कुठल्या सिरियलमध्ये काम केलं आहे, सगळं. त्यांना फार मजा वाटते हे सगळं शेअर करण्यामध्ये.
छान आहे, चांगली गोष्ट आहे. पण आणि घराबाहेर जाताना प्रशांतजी जर कधी लाईट बंद करून जातील तर आपण म्हणतो ना, शपथ आहे बुवा, त्यांना नाही करत, कधीच नाही करत. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं की माझी थोडी तब्येत बिघडल्यासारखं झालं. तब्येत म्हणजे सर्दीच झाली. रात्रभर माझ्या नाकातनं पाणी येत होतं आणि जेव्हा सर्दी होते आपले डोळं डोकं दुखतं नाही का, मेडिसिन घेऊन झोपले होते मी, पण व्यवस्थित काय मला अशी झोप आली नाही. पण तरी पण मी योगा क्लासला गेली. मला नाही आवडत, म्हणजे म्हणता ना आपण जर आजाराला असं पकडून ठेवलं तर मग तो अजूनही होतो. तर मग मी उठले, प्रशांतजी आज गेले होते, त्यांनी जॉईन केलं, मला खूप छान वाटलं आणि इवन त्यांनाही आवडलं. आणि जरी सध्या रेग्युलर व्हिडिओंमध्ये मी नाही शेअर करत, परंतु मी तुम्हाला सांगते ना, इवन मी आत्ताही गावाला जाऊन आल्यानंतरचा माझा अनुभव हाच आहे की जेव्हा मी माझ्याबरोबर बोलायला कोणी असतं, इवन आईवडिलांच्या घरी म्हणा, अंतापूरला माझ्या सासरी म्हणा, तेवढा वेळ फक्त मी माझ्या भावाला विसरते, बस तेवढाच वेळ. जशीच मी एकटी होते मला त्याची आठवण येते. मी ताराबाद ते पुणे प्रवास केला तेव्हाही मला खूप रडायला आलं आणि मी पुणे टू हैदराबाद प्रवास केला तेव्हाही मला खूप रडायला आलं. हो, मला माहिती आहे खूप मैत्रिणी सांगतील रडू नको, त्याच्या आत्म्याला त्रास होतो, पण मी पुन्हा हेच सांगेल, ज्याही मैत्रिणींनी हे दुःख भोगलंय, या दुःखातून गेल्या, त्याच समजू शकतील की इतकं सोपं नसतं कुणाला विसरणं, इतकं सोपं नसतं. आणि कोणी नाही, माझा लहान भाऊ आहे, नाही विसरू शकत त्याला. आणि देव पण बघा कसं एक एखाद्याचा किती अंत बघतो. लास्ट मेमध्ये माझ्या भावाच्या लग्नाला 14 वर्ष पूर्ण झाली. 14 वर्षामध्ये दोन्ही डिलिव्हरी सोडल्या तर माझी भाऊजाई कधीच हॉस्पिटलाइज झाली नाही. टचवूड, परमेश्वर कृपेने हेल्दी आहे, कधी आजारी पडली नाही. आणि काल मला आईने सांगितलं फोनवर की ज्योती ॲडमिट आहे, तर मी खूप घाबरली. मी आईला विचारलं की काय झालं, तर आई बोलली तिला बरं वाटत नव्हतं, दवाखान्यात गेली तर डॉक्टरांनी ॲडमिट केलं. डॉक्टर बोलले की सलाईन घ्यावे लागेल. मी लगेच आईचा फोन कट केला की थांब मला एकदा तिच्याशी बोलू दे. आणि मग मी भाऊजाईशी बोलले. मग मी तिला विचारलं की काय झालं गं, मग ती बोलली काही नाही अहो, असंच बुवा व्हायरलसारखं, आणि आले तर मग डॉक्टर बोलले सलाईन. तर म्हटलं मग आता ॲडमिट ठेवणार आहे का, तर ती बोलली नाही म्हणे, सलाईन घ्यायचे, 2-4 दिवस सलाईन घ्यावे लागणार आहे. मग आईने पण, आणि ती आहे ना, जसं की मी तुम्हाला म्हटले बघा की आमच्याकडे नाही आहेत अशा पद्धती, ज्या माझ्या सासरी आहेत त्या माहेरकडे नाही आहे. बऱ्याच जणींनी सांगितलं पण की हो आहे, पण आमच्या माहेरच्या भागामध्ये नाही आहे. इव्हन कालच माझी आत्ते बहीण, जी की वयाने खूप मोठी आहे, आईनेच मला सांगितलं, ती आली होती घरी, शांता अक्का म्हणून.
तर तिने आईला कल्पना दिली, म्हणजे ती आली तर तिला कळलं ना की माझी भाऊजाई माहेरी गेली, तर म्हणजे तिने जस्ट एक सांगितलं की माझ्या आईलाही सांगितलं इव्हन, माझी आई त्या आत्ते बहिणीची मामी लागते, तर मामी तू पण वर्षभर कुठे जाऊ नको आणि तिला पण जाऊ देऊ नको, असं मला आईने सांगितलं. तर तिची भावना चांगलीच असणार आहे, नो डाऊट. पण मी आईला म्हटलं असं काही नियम आहे का कुठे जायचं नाही? कारण की 2-4 म्हणजे दिवाळीच्या आधी आधी भाऊजाईची आई भाऊजाईला सांगत होती की 1-2 दिवस ये बा तू इकडं. साहजिक आहे, कुठल्याही आईला वाटेल की आपल्या मुलीच्या जीवनात एवढं मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्या मुलीला 2 रात्री आपल्या घरी आणावं, नाही का? तिचं दुःख तर काही कमी होणार नाही, पण कुठल्याही आईच्या त्या भावना असणं साहजिक आहे. तर मग गेली ती माझी भाऊजाई माहेर, 2-3 दिवस पण नाही राहिली बिचारी. तरी पण मी माझ्या आईवडिलांना फोन करून सांगितलं होतं, माझ्या इतर बहिणींनी सांगितलं असेल, I don't know, मला माझं माहिती आहे. मी म्हटलं इथून मागे कसं होतं, जसं मला प्रशांतजींनी कधीच 25 वर्ष माहेरी राहू दिलं नाही, त्याच्यामागे काही असं खास कारण नाही हां, उगाचच आपलं नाही राहू दिलं, एखाद दिवस राहिली तर राहिली, फार क्वचित. तसेच माझे भाऊ होते. आता लोणारवाडी, माझ्या अश्रूने थांबते सॉरी, लोणारवाडी सिन्नरपासून अवघं 2-3 किलोमीटर अंतरावर, म्हणजे जायला गाडीने तर मी म्हणते 10-15 मिनटं समजा तुम्ही. आणि आहे ते दोघंही भाऊ भाऊजाई, त्यांचं रिलेशन आहे. एक असतं ना बायकांना, काही बायकांना खूप हे असतं की नाही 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 मला जायचंच, मला जायचंच, माहेरी राहायचंच. तसं माझ्या भाऊजाईंचंही नव्हतं. एक तर अगदी आईच्या घरापासून 2 मिनिटावर आहे छोट्या भाऊजाईचं माहेर, जी की चुलत मामांची मुलगी आहे. आईवडिलांचं काहीच नसायचं, पण माझ्या भावांनी पण कधी मग ते प्रेम म्हणा काय म्हणा, त्यांनी पण कधीच बायकांना माहेरी राहू दिलं नाही, एखाद 2 दिवस लय झालं तर. पण मग आई वडिलांच्या आधी भाऊच सांगायचे की उद्या ये बरं का, परवा ये बरं का, निघून ये निघून ये. मग ते माहीत होतं मला की आपल्याला जसं आपल्या मिस्टरांनी कधी राहू दिलं ना, आपले भाऊ बी तसेच बायकांना नाही राहू देत. इवन आईला कधी कधी वाटायचं पण की राहू द्यावं बुवा 2-4 दिवस, नाही का, फरकच पडतो ना शेवटी, किती फ्री वातावरण असलं तरी सासर सासर असतं, माहेर माहेर असतं. पण आता त्यांचेच नवरे नव्हते राहू देत. पण मी ह्यावेळेस मग आईला सांगितलं की जेव्हा ज्योती जाईल तर तिला तुम्ही असं काही सांगू नका की 2 दिवसाने का 4 दिवसाने, तिला तिचं ठरवू द्या म्हटलं कधी जायचं ते. आणि इवन मी ज्योतीलाही फोन केला, ती माहेरी असताना पण मी भाऊजाईला फोन केला, ती 2-3 दिवस होती तर माझं तिचं रोज बोलणं होत होतं. मी तिला तेच सांगत होते की आईसमोर खूप रडू नको, तू आईसमोर रडशील तर तुझ्या आईला त्रास होईल, खूप विचार करू नको, मुलांचा विचार कर आणि बघ तुला जेव्हा वाटेल तेव्हा ये, असं मी स्वतःसुद्धा तिला सांगितलं होतं. पण ती स्वतःच नाही राहिली, ती स्वतःच तिसऱ्या दिवशी येऊन लागली. ती बोलली की नाही वाटत हो मला कुठे जावं, नाही मला तिथे पण करमत नव्हतं म्हणे, मला कुठेच करमत नाही. साहजिक आहे. आली आणि दुसऱ्या दिवशी आजारी झाली.
तर तिला जेव्हा फोन केला मी दवाखान्यात, माझं हाताचं पण कापरं होतं आहे. ती बोलली, बघा ना म्हणे, 24 14 वर्षात ते होते तोपर्यंत मी दोन्ही डिलेवऱ्या सोडून कधीच ॲडमिट नाही झाले. कधीच त्यांना मी ॲडमिट आहे बुवा आणि त्यांना माझ्याकडे दवाखान्यातून थांबावं लागलं, कधीच अशी वेळ नाही आली आणि आत्ता आली बघा ना म्हणे. ती जेव्हा अशा गोष्टी बोलते ना, खूप मला रडायला येतं, पण मी तेव्हा कंट्रोल करते. मी तिला असं सांगते, काय करते मग सांग आता, नाही आपल्या हातात काही गोष्टी राहत. पण मी खूप विचार करते कालपासून की का देव तिचं एवढं अंत बघत असेल, बिचारीच्या जीवनात एवढं दुःख दिलं आणि आता अशी ती आजारी. बरं तिने ना असं बघा, माणूस गेल्यानंतर त्याच्या आवडीचा एक पदार्थ सोडायचा असतो. तर माझ्या भावाला भात खूप आवडायचा, तर मी ठरवलं होतं की मी भात सोडेल. पण मग ते 10व्याच्या का 13व्याच्या दिवशी ते गुरुजींसमोर बसून आपण मनात बोलायचं असतं की मी हा पदार्थ वर्षभर खाणार नाही बुवा, असं आमच्या इकडं आहे ते. पण माझ्या आधी तिनेच मला ती बोलली की त्यांना भात खूप आवडायचा तर मी सोडेल. मग मी म्हटलं तिला अधिकार आहे नाही का, प्रत्येकाने त्याच्या आवडीचा ज्याला ज्याला जे जे सोडायचं होतं वर्षभर बुवा मी हा पदार्थ खाणार नाही. पण तिने इतके पदार्थ सोडून दिले. चहा पित नाही ती, गोड खात नाही, तिने नॉनव्हेज सोडलं, तिने भात सोडला, खूप सगळे पदार्थ तिने सोडून दिले. इव्हन आत्ता दिवाळीला खूप सगळं फराळ आलं, म्हणजे किती ड्रम भरले असतील मोठे, सगळं वाटून दिलं. पण थोडंफार जेवणाच्या वेळेस मग माझी ती छोटी भाऊजाई शेव म्हणा असं काही वाढत होती सर्वांना, पण तिने कशालाच हात लावला नाही, कशालाच हात लावला नाही. तर मी तिला बोलले पण की तू का इतके पदार्थ सोडले, तुझं खाणं बंद केल्याने तो येणार आहे का, त्याला दुःखच, त्याला वाईटच वाटेल ना की तू एवढं सगळं खाणं सोडलं. तर रात्री मी लहान भाऊजाईला परत फोन केला. छान आहे त्या दोघींचं बॉन्डिंग खूप छान आहे, लाईक सिस्टर्स, एक सख्या बहिणींसारखं त्यांचं रिलेशन आहे. मला सांगायची गरज नाही, तरीसुद्धा मी लहान भाऊजाईला सांगितलं की स्वाती ती आल्यानंतर तिची काळजी घे, माझा मोबाईल किती हलतोय, तिची काळजी घे म्हटलं ती आल्यानंतर. तर ती पण मला तेच बोलली की त्या काहीच खात नाही म्हणे, तुम्ही त्यांना सांगा. तर मग मी आज परत माझ्या भाऊजाईला फोन करून सांगणार आहे की इतकं नको गं तू त्रागा करू स्वतःवर, इतके पदार्थ नको सोडू, इतकं नको तू स्वतःचे हाल करू. तर देवालाही मी अशीच प्रार्थना करते की तिला या दुःखातून बाहेर निघण्याची शक्ती दे, ना की ती अशी आजारी हो. करीना प्रतीक दोघांचे मला फोन आले आणि दोघंही मला खूप रागवले का तर मी लंचला फक्त कोथिंबीर वडी खाल्ली म्हणून. आणि हो, एक ताई विचारत होत्या की करीना कोथरूडला कशी कुठे राहते असं. आता तुम्ही सुद्धा समजू शकता, सोशल मीडियावर मी डायरेक्ट डिटेल ॲड्रेस नाही देऊ शकत ना सेफ्टीच्या दृष्टीने, तर ट्राय टू अंडरस्टँड. अँड बरं वाटत नाही आहे पण आता काहीतरी करावं लागेल. घरामध्ये घरातली स्त्री जर आजारी पडली आणि ती जर झोपून राहिली तर सगळं घर झोपल्यासारखं वाटतं, पण बाकी इतर कोणी आजारी पडलं तर ती धावपळ करून करून सगळ्यांची सेवा मनोभावे करते. पण मी असं नाही म्हणू शकत, प्रशांतजी फार लविंग आणि केअरिंग आहेत, ग्रेस ऑफ गॉड.
तर ते बिचारे काम बघतील का मला बघतील? माझ्या वाढवा उद्योगांमुळे मला सर्दी झाली असंच म्हणावं लागेल ना. मी कुठे समोसा चाट खाल्ला, कुठे वडापाव खाल्ला, कुठे आईस्क्रीम खाल्लं प्रवासामध्ये. आणि ते काम करतील का मला बघतील? पण ते जर घरी असले तर त्यांना खूप आवडतं. म्हणजे असं मी जर काही केलं नाही, मी झोपले, तर ते आल्या आल्या माझ्यासाठी बनवतील, मला खाऊ घालतील. पण ते मलाच योग्य नाही वाटत आहे. म्हणून म्हटलं चला आपणच थोडीशी पिवळी खिचडी करू आणि खाऊ. त्यांना काय करायचं आहे ते विचारू. ते भाजी आणणार आहे, मग बनवायची आहे, तर ते स्वतःच बनवतील बहुतेक. बघू आता. भोपळा आहे फ्रीजमध्ये, पण त्यांनी कालच भोपळा बनवला होता. काल सकाळी मी योगा क्लासला गेल्यावर सरांनी भोपळ्याची भाजी बनवली. तर बोलले नाही नाही, आज भोपळा नको करू, मी भाजी घेऊन येतो. तर चला आता मी माझ्यासाठी खिचडी बनवते. नाकामध्ये प्रचंड मचमच आहे. प्रशांतजींचं पार्सल आलेलं आहे. ते घरी नसतानाच आलं होतं, शेजारच्यांकडे डिलेवरी देण्यात आली होती. मग ते पर्सन मला देऊन गेले. आता आपण बघूया याच्यामध्ये काय मागवलं आहे प्रशांतजींनी. बोलो का लागतंय माहीत नाही मला. लीक झालं आहे बहुतेक थोडंसं. Anti wrinkle firming multipurpose cream. बघा, म्हणजे आता वेट लॉस झालं ना, त्यांना ते नेकला फील होतं आहे की नेकच्या तिथे आहे ना थोडं लूज झाली स्किन. त्याच्यासाठी सरांनी हे पर्पज क्रीम मागवलेली आहे. त्यांना असे प्रोडक्ट दिसले की मग ते लगेच ऑर्डर करता, पण काय हरकत नाही, त्यांनाही अधिकार आहे त्यांच्या स्वतःची काळजी घ्यायचा, नाही का? तर ही आहे प्रशांतजींची अँटी रिंकल क्रीम. इथे मस्तपैकी गरमागरम पिवळी खिचडी माझी बनवून झालेली आहे आणि मी आता डिनर करते. आणि आता संध्याकाळचे 6च वाजले, परंतु बाहेर बघाल ना, अंधार पडला आहे बऱ्यापैकी. हैदराबादला ना लवकर अंधार पडतो असं मी रिअलाईज केलं. तर बऱ्यापैकी अंधार पडला आहे आणि आता मी 6 वाजता माझं डिनर करते गरमागरम पिवळी खिचडी खाऊन. या तुम्ही पण खायला. म्हणतात ना आजारी असलं की पिवळी खिचडी खावी, तसंच म्हणावं लागेल आता काय.